पार्थ पवार हा अतिशय तरुण आहे ते तिथं त्याला घेऊन गेले आम्ही पण मी निवडणुकीला उभवतो तेव्हा मस्जिदीमध्ये घेऊन जायचे कधी मंदिरामध्ये घेऊन जायचे कधी चर्चमध्ये घेऊन जायचे आम्ही नमस्कार करायचो तिथनं निघून यायचो त्या ठिकाणी त्याच्याबरोबरचे जे लोक होते त्याच्यात जे झालंय ते मला पण स्वतःला योग्य वाटत नाही मी आणि शरदराव पवार साहेब नेहमी आम्ही शपथ घेताना गांभीर्यपूर्वक दृढकथन करतो की अशीच शपथ त्या ठिकाणी घेत असतो काही काही जणं नवीन ज्यावेळेस येतात त्यावेळेस काही अनुभव नसतो त्यावेळेस एखादी ती ती, ती चूक होती ती चूक फार मोठी काही फासावर लटकवण्यासारखी चूक नाही आहे त्याचा मीडियाने पण एवढा भाऊ करण्याचं काही कारण नाही आहे ती चूक अजित पवारनी केली असती तर गोष्ट वेगळी होती तो अजून नौखा आहे मी त्याला ज्या गोष्टी सांगायला पाहिजेत त्या सांगितलेल्या आहेत त्याच्यामध्ये बाकीचे लोक नाही नाही हे असं करावं लागतं ते तसं करावं लागतं आणि त्याच्यामुळं त्याच्याकडनं ती अजाणते पुणं न कळत ते घडलेलं आहे हे मानले